आज मंगळवार दिनांक 30 रोजी सकाळी मांजरवाडी, तालुका जुन्नर येथे दुसरी बिबट मादी जेरबंद झाली आहे. खंडागळे मळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली खंडागळे यांच्या घरासमोर लावलेल्या पिंजऱ्यात लागोपाठ दुसऱ्या दिवशी बिबट मादी जेरबंद झाली आहे. काल सोमवार दिनांक 29 रोजी सकाळी साधारण 1.5 ते 2 वर्ष वयाची बिबट मादी जेरबंद करण्यात आली होती. त्याची ही आई असल्याचे वन खात्याच्या वतीने सांगण्यात आले आहे. काल जेरबंद झालेल्या मादीच्या बाजूला दोन बिबट्यांची तिला सोडवण्यासाठी प्रयत्न चालू होते. त्यापैकी ही एक असून अजून एक बिबट याच परिसरात असल्याचे स्थानिक रहिवाशांनी सांगितले आहे. या मादीला उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, रेस्क्यू टीम सदस्य तसेच ग्रामपंचायत सदस्य उदय खंडागळे यांच्या मदतीने माणिकडोह बिबट निवारा केंद्रात सोडण्यात आले आहे. दरम्यान बिबट्यांची वाढती संख्या व मानवी हल्ले पाहता माऊली खंडागळे यांनी तालुका प्रतिनिधी, जिल्हाधिकारी व वन विभाग यांनी त्वरित योग्य उपाययोजना कराव्यात, अन्यथा शेतकऱ्यांना वेगळा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा दिलाय. दरम्यान बिबट्यांचे मानवावरील व पाळीव जनावरांवरील वाढलेले हल्ले पाहता तसेच वाढत्या बिबट्यांची संख्या लक्षात घेता आज जुन्नर येथील वन विभागाच्या विश्रामगृहावर खासदार, आमदार व वन विभाग व महसूल विभागाच्या प्रतिनिधींची तातडीची बैठक आयोजित करण्यात आली. मानव व बिबट यांचा संघर्ष कमी व्हावा यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, मुख्य वनसंरक्षक आशिष ठाकरे, उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, तहसीलदार सुनील शेळके, सहाय्यक वनसंरक्षक अमृत शिंदे, स्मिता राजहंस, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण, माजी आमदार बाळासाहेब दांगट, जिल्हा नियोजन समिती सदस्या आशाताई बुचके, माऊली खंडागळे, पांडुरंग पवार, संतोष नाना खैरे, तुषार थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, मोहित ढमाले, संतोष चव्हाण, दिलीप डुमरे, प्रियंका शेळके, संध्या भगत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
उपाययोजना निश्चित करणे सदहेतू आज या ठिकाणी उपस्थित माननीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सर, माननीय आमदार शरददादा सोनवणे, त्यांनी आता थोड्याच वेळामध्ये पोहोचत आहेत, माननीय माजी आमदार अतुल बेनके सर, माननीय आशाताई बेनके, माननीय वनसंरक्षक आशाताई बुचके, माननीय वनसंरक्षक आशिष ठाकरे सर, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार बंधू भगिनी, गेले 25 वर्षापासून हा संघर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी असतील, ग्रामस्थ मंडळी असतील आणि वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, जोपर्यंत सगळ्यांनी मिळून हा विषय आपण हाती घेत नाही तोपर्यंत निश्चित आपल्याला याच्यामध्ये आपलं जे उद्देश आहे बिबट मुक्त ग्रामपंचायत हे आपल्याला साध्य करता येणार नाही.
व्यासपीठ.
अजून माहिती ते करून घेत आहेत आणि लवकरच त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला त्यानंतर कंट्रोल रूम सुद्धा आज त्या मॅडमकडं काही आपल्या एरियामधले निरंतर म्हणजे 24 तास सुरू राहणारे मोबाईल नंबर सुद्धा आपण त्या ठिकाणी देत आहोत आणि एक डेडिकेटेड कंट्रोल रूम करण्याचं सुद्धा या ठिकाणी नियोजित आहे की जो टोल फ्री असेल आणि तो निरंतर कंटिन्यू चालू राहील 24/7.
तुम्हीच पकडू शकता.
आपण जामनगर गुजरात या ठिकाणी इथून मागे सुद्धा 10 बिबट त्या ठिकाणी पाठवलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा पुढचे बिबट जामनगर किंवा वनतारा या ठिकाणी पाठवण्याबाबतचं नियोजन आणि त्याबाबत पाठवण्याचे पत्रव्यवहार चर्चा ही सुद्धा युद्ध पातळीवरती सुरू आहे. जे आपले मेंढपाळ बंधू आहेत त्यांना सुद्धा आपण मागच्या वेळेस 410, जवळपास 410 टेंट आणि सौर दिवे सुद्धा 410.